आता पाहूयात विस्तृत बातमीपत्र. सांगली मीडिया कम्युनिकेशन या पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या केबल नेटवर्कच्या माध्यमातून चालवली जाणारी cnews ही वृत्तवाहिनी आता दिमाखदार पंचवीस वर्ष पूर्ण करत आहे. सी न्यूजचा रौप्य महोत्सवी वर्धापन दिन सोहळा पंधरा ऑगस्ट रोजी संपन्न होणार आहे. राजमती भवन, नेमिनाथ नगर, सांगली या ठिकाणी शुक्रवार दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हा रौप्य महोत्सवी स्नेहमेळावा संपन्न होत आहे. यासाठी सायंकाळी सात नंतर सर्वांनाच अगत्याचे निमंत्रण देण्यात येत आहे. गेली पंचवीस वर्ष cnews ही वृत्तवाहिनी प्रारंभी केबलच्या माध्यमातून आणि त्यानंतर केबल आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून सांगली आणि परिसरातील लोकांच्या सेवेत कार्यरत आहे. सी न्यूजनं आपली विश्वासार्हता गेली पंचवीस वर्ष टिकवून ठेवली आहे. cnews ही वृत्तवाहिनी सांगली मीडिया कम्युनिकेशन या केबल व्यावसायिकांच्या कंपनीद्वारे चालवली जाते. यामध्ये या सांगली मीडिया कम्युनिकेशनचे संचालक धनेश काका शेट्टी, संचालक प्राध्यापक माधव बेटगिरी, संचालक मनोज भुरट आणि संचालक नुरुल अमीन भोकरे हे संचालक या cnews वृत्तवाहिनीच्या पाठीशी नेहमीच ठामपणे उभे राहिले आहेत. सी न्यूजचे संपादक शिवाजी मोहिते या कार्यक्रमासाठी येण्याचं सर्वांना आमंत्रण देत आहेत.